हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प स्वरूप अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. उद्या पहाटे चार वाजून बावीस मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी आपण घ्यायचे आहे. एक पळी पाणी, थोडे अक्षात, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे रोहिणी नक्षत्रे शुभ योगे गरज करणे चतुर्दशी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळ हाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सायंकाळी पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. तोपर्यंत आपण या संकल्पाचा उपयोग करू शकता मित्रांनो, पण त्यानंतर मात्र नाही. त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो, तरच आपली सेवा परमेश्वरापर्यंत पोहोचेल संबंधित आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा मुहूर्त दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो दिनांक सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, सहा, आठ. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जानेवारी दिनांक चार आणि पाच. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात आता पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो ते माघ मासामध्ये आहेत, या मार्गशीर्ष किंवा पौष मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मित्रांनो मुहूर्त दिले आहेत दिनांक पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक दोन, तीन, चार, पाच, सहा आणि वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक एक. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस जानेवारी दिनांक तीन, चार आणि आठ. मित्रांनो, शिवलिंगाची स्थापना जर आपण आपल्या देवघरात करणार असाल तर त्यासाठीचे नियम आपण अवश्य पाहावेत. मंदिरासाठी नियमांची गरज नाही, आपण पंडिताद्वारे हा विधी विधिवत होण्याची होण्याची गरज आहे.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्य शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, श्री दत्त जयंती उत्सव श्री क्षेत्र गाणगापूर येथे साजरा होत आहे मित्रांनो. आपणास शक्य असेल तर आपण जाऊ शकता मित्रांनो, किंवा जी दत्त जयंती आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मंगळवारी साजरी करणार आहोत त्यात आपण भाग घेऊ शकता मित्रांनो. ख्रिसमस आहे मित्रांनो, हा महत्वाचा सण आहे. सर्व धर्म समभाव या दृष्टीने आपण या ख्रिसमस सणाकडे पाहायचं आहे मित्रांनो, आणि सर्व आपल्या मित्र मंडळींना शुभेच्छा द्यायच्या आहे मित्रांनो. ख्रिसमस निमित्त सर्व ख्रिश्चन बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकता. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपले काही महत्वाची कामे रखडत असतील तर ती कृपा करून आपण इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून राहूच्या प्रभावाखाली ते अपयशी ठरतात. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर पोहोचते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथं संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम महादेव.